माझं नाव दीक्षा शंकर शिंगाडे आहे. मी बोरपाडा आश्रमशाळा या शाळेत शिकत होते त्यावेळेस मला आई वडिलांनी नाही शिकू दिलं आणि माझ्या मामाने बी नाही. मला कामावर नुसतं लावलं. शाळा बी शिकू देत नाही. मला शाळा शिकायची इच्छा आहे, पण ती शाळा शिकू देत नाही.
गाव तुझं कोणतं?
माझे गाव गोलदरे आहे.
गोलदरे.
हां.
तुझी शाळा शिकायची इच्छा आहे ना?
हां.
मी गणेश अंकुशराव, मी आदिवासी समाजाचा सामाजिक कार्यकर्ता आहे. आत्ता आपण चंद्रभागेच्या पात्रात आहोत. ही माझ्या शेजारी एक 15 वर्षाची मुलगी बसलेली आहे. ही मुलगी आदिवासी वारली समाजाची आहे आणि ती आता घर सोडून ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये आलेली आहे. रात्री अपरात्री तिला काल थोडा त्रास झाला, पण आमच्या लोकांनी तिला इथं जागा देऊन तिला सहकार्य केलं. तिला इथं कुठं तर पुळूजमध्ये कामासाठी आणलेलं आहे मामानं द्राक्ष तोडायला. या मुलीला शाळा शिकायची भरपूर इच्छा आहे, पण तिचं सगळं लक्ष कामाकडे दे, शिक्षणाकडे नको असं तिच्या मामाचं मत आहे. ही नाशिक जिल्ह्यातली वारली समाजाची आहे. असा हिच्यावर अत्याचार अन्याय चालू आहे आणि हिला शिकायची इच्छा असून सुद्धा हिला जबरदस्तीनं द्राक्षाच्या कामासाठी इथं आणलेलं आहे, पंढरपूर तालुका पुळूज येथे. त्यामुळं माझी ह्या माध्यमातून आदिवासी मंत्री, आदिवासी मंत्रालय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आव्हान आहे की ह्या मुलीची योग्य सोय, हिला शिकायचं असताना सुद्धा हिचा मामा हिला शिकू देत नाही आणि हिचे आई वडील तिकडे नाशिकला आहेत, त्यामुळे हिच्यावर खूप मोठा अन्याय होतोय. हा अन्याय दूर करावा, आदिवासी मंत्रालयानं ह्यात लक्ष घालावं आणि ह्या मुलीचं सुरक्षितपणे चांगल्या हॉस्टेलला, चांगल्या शाळेत रवानगी करावी, अशी मागणी मी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं पंढरपूर येथून करत आहे. किती झालं? किती म्हणतात?